शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून आपण पी डी एम पोटॅश वापरावं की म्युरेट ऑफ पोटॅश वापरावं याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. माहिती महत्त्वाची होणार आहे. आपल्या पेजवर नवीन आले असाल तर फॉलो नक्की करून घ्या. तर म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये पर्सेंटेज किती आहे पोटॅशचं? साठ टक्के. आणि पी डी एम पोटॅश याच्यामध्ये किती असतं? बारा ते सोळा पर्सेंट. तर तुम्हाला जर एक बॅग म्युरेट ऑफ पोटॅशची बराबरी करायची असेल तर पी डी एम पोटॅश तुम्हाला जवळपास चार ते पाच बॅगा ह्या टाकावं लागेल. म्हणजे तुमचा खर्च तेथे हा वाढेल. म्हणजे आठ पंचे चाळीस म्हणजे चार हजार रुपये एका बॅगची बराबरी करायला तुम्हाला पोटॅश टाकावं लागेल. तर तुम्हाला जर पोटॅश वापरायचं असेल तर तुम्ही म्युरेट ऑफ पोटॅश वापरा, जे साठ पर्सेंटवाला आहे. ते लाल असो वा पांढरं असो, परंतु म्युरेट ऑफ पोटॅश वापरा. येथे पी डी एम पोटॅश वापरायचं असेल तर तुम्ही वापरूच नका असं माझं एक तुम्हाला मत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणतं पोटॅश वापरता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून पेजला तुम्ही नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.